Subscribe.
तुळजाभवानी मातेच्या मंचकी निद्रेस आज प्रारंभ. छोटा दसरा म्हणून होते शाकंभरी नवरात्र महोत्सवाची गणना, जय्यत तयारी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तथा शक्ती देवता श्री तुळजा भवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवापूर्वीच्या मंचकी निद्रेस मंगळवारी डिसेंबर एकतीस सायंकाळी प्रारंभ होणार आहे. मातेच्या सायंकाळच्या नित्यपूजेची घाट पाच वाजून तीस मिनिटांनी होऊन सकाळची पूजा विसर्जित करून मुख्य मूर्तीला पंधरा ते वीस मिनिटे पंचामृत अभिषेक घालण्यात आल्यानंतर चांदीच्या सिंहासनावर अधिष्ठित असलेल्या मूर्ती भोवतीचे मेन काढण्यासह मातेची षोडशोपचार पूजा पार होऊन नैवेद्य, धुपारती, अंगारा पार पडणार आहे. त्यानंतर मातेची मुख्य मूर्ती सिंहासनावरून हलविण्यात येऊन सिंह गाभाऱ्यानजीकच्या शेजघरातील चांदीच्या पलंगावर निद्रिस्त करण्यात येत आहे. सात निद्रा पूर्ण करून आठव्या दिवशी मंगळवारी सात जानेवारी पंचवीस पहाटे मातेची मुख्यमूर्ती सिंहासनावर आरूढ केली जाणार आहे. त्याच दिवशी दुपारी बारा वाजता घटस्थापनेने शाकंभरी नवरात्र महोत्सवास सुरुवात होणार आहे. सायंकाळी मंदिर.